भाजपाकडून विधान परिषदेसाठी अकरा नावांचा विचार सुरू आहे. पाच जागांसाठी अकरा नावांचा विचार सुरू आहे. यामध्ये पंकजा मुंडे, महादेव जानकर, रावसाहेब दानवेंच्या नावाची चर्चा आहे. तर भाजपाकडून विधान परिषदेसाठी अकरा नावांचा विचार असून यामध्ये पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे यांचा समावेश आहे. पंकजा मुंडे, महादेव जानकर, रावसाहेब दानवे या तीन नावांची चर्चा सुरू आहे. विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, यासाठी अकरा नावांचा विचार भाजपाकडून सुरू आहे. तर पाच जागांसाठी अकरा नावांचा विचार समोर असल्याची माहिती ही समोर येते आहे. यामध्ये पंकजा मुंडे, महादेव जानकर, रावसाहेब दानवे यांच्या नावाची चर्चा आहे. या तीनही नेत्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर आता विधान परिषदेसाठी या तीन नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, भाजपाकडून विधान परिषदेसाठी पंकजा मुंडे, महादेव जानकर आणि रावसाहेब दानवे यांच्या नावाची चर्चा आहे.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक ही पार पडणार आहे आणि यासाठी भाजप पक्षाकडून चाचपणी देखील सुरू आणि त्या भाजप पक्षाकडून विधान परिषदेच्या पाच जागांसाठी अकरा लोकांच्या नावांचा हा विचार केला गेला आहे. यामध्ये आपण बघितलं पाच जागांमध्ये एका महिलेला देखील संधी दिली जाणं हे निश्चित आहे आणि आपण बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेल्या पंकजा मुंडे, महादेव जानकर व रावसाहेब दानवे यांच्या नावाची चर्चा आहे आणि आपण बघितलं जातीय समीकरणे पाहून उमेदवारी ही होणार आहे आणि त्यावरती अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. कारण की आपण बघितलं मराठा समाज, ओबीसी समाज आणि धनगर समाज हे मोठ्या प्रमाणात आक्रमक आहेत झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं ओबीसी म्हणजे पंकजा मुंडे यांच्या समर्थकाकडून पंकजा मुंडेंना परिषदेवरती नाहीतर राज्यसभेवरती जागा घ्या असं समर्थकांना बोललं जात आहे आणि आपण बघितलं यासाठी आता रावसाहेब दानवे हे देखील मराठा समाजाचे नेते आहेत आणि मराठा समाज आता आपण बघितलं मोठ्या प्रमाणात आक्रमक देखील झालेला आहे आणि धनगर समाज बोललं तर धनगर समाज महादेव जानकर त्याचे नेते आहेत आणि ते पण मोठ्या संख्येने आपण आक्रमक झालेले आहेत आणि यासाठी आपण बघितलं या तीन नावांची चर्चा ही केली जात आहे.
जी.
त्यामध्ये आपण बघितलं पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे आणि आपण बघितलं तर महादेव जानकर यांच्या नावांची ही चर्चा केली जात आहे आणि यांच्या नावाची आपण शिक्कामोर्तब होऊ शकतो.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.